नमस्कार, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. बोरोले नगर परिसरातील नागरिकांसह निळे निशाण संघटनेने भूखंड आरक्षित करण्याची नगर परिषदेकडे केली मागणी. जळगाव जिल्हा चोपडा नगर परिषदेच्या हद्दीत असलेल्या बोरोले नगर परिसरात पंडित कॉलनी रघुवीर समर्थ बैठक जवळ गट क्रमांक अकरा एकोणावीस अकरा वीस अकरा एकवीस मध्ये असलेली खुली जागा विविध प्रकारचे उत्सव साजरे करण्याकरिता तसेच स्थानिक नागरिकांच्या घरी होणाऱ्या लग्नकार्य व इतर महत्त्वाच्या कार्यक्रमाकरिता चोपडा नगर परिषदेने सदर भूखंड आरक्षित करण्यासाठी स्थानिक नागरिकांसह निळे निशाण सामाजिक संघटना तालुका कार्यकारिणीच्या वतीने चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी निळे निशाण संघटना चोपडा तालुका प्रमुख बबिता बाविस्कर, प्रतिभा पाटील, वंदना पाटील, लीना पाटील, सुनीता पाटील, सरला पाटील, सविता बोरसे, शोभा पाटील व इतर नागरिक उपस्थित होते.